नमस्कार. उद्या होणाऱ्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि हे मैदान होत आहे जाधववाडी फलटण येथे. आणि या मैदानावर आपण पाहणार आहोत अंदाजे पैरे हे कोणकोणते असू शकतात. त्यामध्ये रणजित सर निंबाळकर यांचा राजा आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यांचा पैरा शंभर टक्के फिक्स आहे. तसेच आदत सुंदर आणि घरणिकीचा राजा हे दोनही पैरे फिक्स झालेले आहेत. रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि आदत सुंदर या बैलांचे. त्याचबरोबर आत्ता राहिला मुख्य पैरा म्हणजे तो बकासूरचा. तर बकासूरचा पैरा हा आत्ताच पार पडलेल्या या मैदानावरचा म्हणजे शिरसवडीची रायफल आणि बकासूर हा पैरा पुन्हा एकदा या अकरा तारखेच्या मैदानावर धावण्याची शक्यता आहे. कारण सर्वत्र हीच चर्चा आहे की बकासूर आणि रायफल हेच या अकरा तारखेच्या मैदानावर असणार आहेत. तर पाहूया, जर रायफल नसला तर बकासूरचा पैरा हा रायफलच्या बदल्यात बावऱ्या हा असू शकतो. बावऱ्या किंवा आत्ता पार पडलेल्या मैदानाचाच म्हणजे देवेंद्र फडणवीस केसरी या मैदानावर जो काही बकासूरला पैरा होता तोच पैरा असणार आहे. कदाचित तो नसलाच तर बावऱ्याचा पैरा बकासूरला असू शकतो. हे शंभर टक्के या दोन बैलातून एक पैरा बकासूरला या मैदानावर आपणास पाहावयास मिळणार आहे. या मैदानावर बक्षिसे, पहिले बक्षीस पाच लाखाचे आहे, दुसरे तीन लाखाचे आहे, तिसरे दोन लाखाचे आहे आणि चौथे एक लाखाचे, पाचवे पंच्याहत्तर हजार, सहावे पन्नास आणि सातवे पंचवीस हजाराचे आहे. त्याचबरोबर या मैदानावर बलमा असणार आहे. तसेच जे काही टॉपला बैल धावत आहे ते सर्वच बैल उद्याच्या मैदानावर आपणास पाहावयास मिळतील. तर मित्रांनो धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.